Audio Jungle.
वडीगोद्रीत छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलेला झेंडा फाडण्याचा प्रयत्न झाला. हा व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. ओबीसी आंदोलकांनी अंतरवालीत जाणाऱ्या मराठ्यांना अडवलं, त्यांना मारहाण केली आणि छत्रपतींचा झेंडा फाडण्याचा प्रयत्न झाला, असे गंभीर आरोप मराठा आंदोलकांकडून केले जात आहेत.
आता सुरुवात कोणी केली? शेवट मराठे करणार.
पण खरंच वडीगोद्रीत छत्रपतींचा अवमान झाला का? व्हिडिओत दिसणारा हा ओबीसी आंदोलक कोण आहे? त्याच्यावर मराठा आंदोलकांचा काय आरोप आहे आणि त्या आरोपांवर ओबीसी आंदोलकांचं काय म्हणणं आहे? या सगळ्या प्रश्नांचे एक्सक्लुझिव्ह फॅक्ट्स या व्हिडिओत पाहायला मिळतील.
पण काहीतरी वेगळं कटकारस्थान आमच्या बाबतीत रचायचं आणि ओबीसी आंदोलन मोडीत काढण्याचा हा डाव आहे.
व्हायरल झालेला हा व्हिडिओ शनिवार एकवीस सप्टेंबर वडीगोद्री येथील आहे. या व्हिडिओत दिसणाऱ्या या व्यक्तीने मराठा आंदोलकाला मारहाण केली आणि दुचाकीला लावलेल्या छत्रपतींचा झेंडा फाडण्याचा प्रयत्न केला, असा आरोप मराठा आंदोलकांकडून केला जातोय. एकवीस सप्टेंबरच्या दिवशी वडीगोद्रीत नेमकं काय घडलं होतं? मराठे आणि ओबीसी आंदोलक आमनेसामने कसे आले होते? याचा सविस्तर आढावा स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हिडिओत तुम्हाला मिळेल, त्याची लिंकही वर मिळेल. पण या घटनेनंतर मराठा समाज प्रचंड आक्रमक झाला. काही मराठा आंदोलकांनी तत्काळ शहागड पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनबाहेर ठिय्या आंदोलन केलं. मराठा आंदोलकांना मारहाण करणाऱ्या आणि छत्रपतींचा अवमान करणाऱ्याला अटक करण्याची मागणी केली. या घटनेचे सोशल मीडियावरही तत्काळ पडसाद उमटले. अनेकांनी हा फोटो शेअर करत या व्यक्तीवर टीका केली आहे. व्हिडिओत दिसणाऱ्या या व्यक्तीचं नाव बळीराम खटके आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या पोस्टमधून बळीराम खटके हे जालन्यातील मनसेचे जिल्हा अध्यक्ष असल्याचा दावा केला जातोय. त्यांचा राज ठाकरेंबरोबरचा एक फोटोही तुफान व्हायरल झालाय. बळीराम खटके वडीगोद्री गावातल्या मोठ्या नावांपैकी एक नाव आहे. वडीगोद्रीत लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं जे आंदोलन सुरू आहे त्याला हँडल करण्यामागे बळीराम खटकेंची महत्त्वाची भूमिका असल्याचं बोललं जातंय. पण आपण छत्रपतींचा अवमान केला नाही असा दावा बळीराम खटकेंनी केलाय.
काल छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडला म्हणून खोटा आरोप करण्यात आला. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही सुद्धा मानणारे लोक आहोत, पण काहीतरी वेगळं कटकारस्थान आमच्या बाबतीत रचायचं आणि ओबीसी आंदोलन मोडीत काढण्याचा हा डाव आहे. आणि काय काही सोशल मीडियावर एक बातमी व्हायरल होते की बळीराम खटकेच्या घरी दोनशे गाड्या ताफा गेला, चारशे गाड्या ताफा गेला, बळीराम खटके पळून गेला. माझं आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की बळीराम खटके कालपासून उडीगुदरीचे, ज्याला कोणाला भेटायचं असेल तरी उडीगुदरीत यावं, नसेल तुम्हाला येता येत तुम्ही एक मेसेज द्यावा, बळीराम खटके तुम्हाला भेटायला यायला तिथं तयार आहे. त्याच्यामुळं कुणी अशा नंग्या पुंग्याने कुणी आव्हान देऊ नये. माझं आपल्या माध्यमातून सांगणं आहे की अशा नंग्या भुंग्या अशा धमक्याला घाबरणारा बळीराम खटके नाही. आणि हा आंदोलन दड दडपण्याचा प्रयत्न असेल तर बळीराम खटकेला किती धमक्या आल्या आणि किती गुन्हे दाखल झाले तरी ओबीसीचं आंदोलन, गुढीगुजरीतलं आंदोलन हे थांबणार नाही. जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
आपल्यावरील आरोप बळीराम खटकेंनी फेटाळलेत. बळीराम खटकेंनी केलेला दावा, मराठा समाजाने केलेले आरोप आणि व्हायरल झालेला हा व्हिडिओ या तिन्ही घटनांवरून राजकारण तापलंय. मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद एकीकडे पेटलेला असतानाच या व्हिडिओवरून संताप व्यक्त केला जातोय. या सर्व घटनाक्रमावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आरक्षणावरून सुरू असलेल्या संघर्षावर जरांगे आणि हाकेंनी काय म्हटलंय त्याचा हा व्हिडिओ पाहायला विसरू.